मानाची हंडी.
हे आहे jai jawan pathak. मुंबईमध्ये जोगेश्वरीमध्ये हे पथक सुरू आहे आणि या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येतोय. सगळे गोविंदा पावसामध्ये एकत्र जमलेले आहेत. आता थर लावायला सुरुवात करणार आहेत. थर लावायची तयारी केली जाते. आपण पाहू शकतो एका ठिकाणी आयडियलची dahi handi मुलींनी पहिला क्रमांक लावून फोडलेली सुद्धा आहे, तर दुसरीकडे जय जवान पथक सज्ज झालेला आहे. जोगेश्वरीमध्ये हा उत्साह दिसून येतोय.
हॅलो, दर्शन कोरगावकर, आपण माईकला भेट द्या. दर्शन कोरगाव.
दादरमध्ये आयडियलच्या दुकानासमोर मुलींनी थर लावत 51व्या वर्षी ही मानाची पहिली dahi handi फोडलेली आहे. आपण पाहू शकतोय की मुसळधार पावसामध्ये उत्साह शिगेला पोचलेला आहे. jai jawan pathak सज्ज झालेला आहे. पावसा पाण्यामध्ये हे सगळं पथक थर लावण्यासाठी एकत्र जमलेलं आहे. सगळा उत्साह दिसून येतोय. मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अशामध्येच जोगेश्वरीमधलं हे पथक, या पथकातले सगळे गोविंदा एका रंगाचे टी शर्ट्स, एका रंगाचे जर्सी घालून आपण पाहू शकतोय सुरुवात केलेली आहे. पहिला थर लावायला सुरुवात केलेली आहे. जय जवान पथकानं जोगेश्वरीमध्ये थर लावायला सुरुवात केलेली आहे. किती थरांची ही dahi handi असणार आहे आणि त्यानंतर ती कोण फोडणार आहे पाहूया.
हॅलो, सर्व बाळगोपाळांना एक विनंती आहे, हे आपली मानाची हंडी फोडून झाल्यानंतर आपला दादर हिंदू कॉलनी सर्वांना जायचं आहे. त्याप्रमाणे माझ्या सर्वांना ट्रान्सपोर्ट आपल्या पंजाब नॅशनल बँकेची बस त्या ठिकाणी आपला वळून ठेवायचं आहे. दही हंडी झाल्यानंतर आपल्याला दादर सिटी कॉलनी इथे जायचं आहे. ही जागा आपल्या मानाच्या हंड्या खालच्या सोडून जायचं. त्यानंतर दादर हिंदू कॉलनीच्या ठिकाणी निघायचं. सर्व बाईकवाल्यांना एक विनंती आहे.
की ट्रिपल सीट जाऊ नका. जर हेल्मेट असेल तर हेल्मेट घालून कुठच्याही आपल्या नियमांचं उल्लंघन करायचं नाही आणि कुठे आपल्या मंडळाला डाग लागेल याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. चला सर्व बाळगोपालांनी आपण 5 नंबरची बस आहे ती महिलांसाठी राखीव ठेवलेली आहे आणि 1 ते 4 बसमध्ये आपल्या खेळाडूंनी बसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या अजून 2 ट्रक आहेत, त्या ट्रकमध्येही बसून घ्या. दादर हिंदू कॉलनी.
खूप छान. आयडियल बुक डेपो आणि श्री साईदत्त मित्र मंडळाचा 51 वर्ष दहीहंडीचे आणि ही पहिली मानाची हंडी आणि हा पहिलं पथक तेजस्विनी महिला goinda pathak खूप छान अशा पद्धतीने इथे थर रचतात.
आपण पाहू शकतोय की मुंबईमध्ये दोन ठिकाणी सध्या दहीहंडी उत्सवाला सुरुवात झाली आहे.
सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाटात त्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आहे.
दादरमध्ये मानाची 51 वर्षांची दहीहंडी मुलींच्या थरांनी फोडलेली आहे. या सगळ्या मुलींनी आयडियलच्या दुकानासमोर थर लावत दहीहंडी फोडली आहे. तर दुसरी दृश्य आहेत जय जवान पथकाची. ह्या पथकाचा सोहळा jogeshwariमध्ये रंगतो आणि jogeshwariमध्ये या पुरुषांच्या
गोविंदा. खूप छान.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.